ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाड म्हैसाळ बंधारा तिसऱ्या वेळी पाण्याखाली, वाहतूक विस्कळीत. गणेशवाडी व मिरजमार्गे पर्यायी मार्गाने वाहतूक. गेल्या 2 दिवसापासून कोयना व चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने कोयना व वारणा कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामुळे कनवाड म्हैसाळ बंधारा सोमवारी मध्यरात्री पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे.
कोयना व चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सोमवारी मध्यरात्री कनवाड म्हैसाळ बंधारा जून महिन्यातच तिसऱ्या वेळी पाण्याखाली गेला. जुलै ते ऑगस्ट दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. यावेळी येथील बंधारा पुराच्या पाण्याखाली गेलेला असतो. मात्र चालू हंगामामध्ये जून महिन्याच्या मध्यापर्यंत 3 वेळा बंधारा पाण्याखाली गेल्याने नागरिकांची व वाहनधारकांची वारंवार गैरसोय होत आहे. मंगसुळी, कागवाड, विजापूर, जमखंडी तसेच मिरज पूर्व भागाकडे जाणाऱ्या नागरिकांना मिरज व गणेशवाडी मार्गे जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढल्याने तसेच पाण्याचा प्रवाह तीव्र असल्याने नदीकाठची शेती ही कातरत असल्याने कनवाडच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. कातरलेल्या शेतमळीचे महसूल खात्यामार्फत पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळणं गरजेचं बनलं आहे. याबाबत महसूल खात्याकडून दिरंगाई झाल्यास येथील शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. एकंदरीत जूनच्या मध्यावर कनवाड म्हैसाळ बंधारा तिसऱ्यांदा पाण्याखाली गेला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.